राजगुरुनगर शहरात आज अचानक एका व्यक्तीचा मृतदेह सापडला असून हा मृतदेह खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या बाहेरील गार्डन परिसरात सापडला. सदर मयत इसमाचं नाव कैलास काशीनाथ मते असं असून ते कुरवंडी येथील व त्यांचं वय अठ्ठावन्न असून आसपासच्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी अतिमद्यप्राशन केलं होतं असं कळत आहे. मात्र जर दिवसाढवळ्या भर शहरात एखादा मद्यपी मनुष्याचा मृतदेह सापडत असेल तर राजगुरुनगर शहरात नेमकं सुरू काय असा प्रश्न समोर येतोय. कारण ज्या परिसरात या मनुष्याचा मृतदेह सापडलाय त्या मार्केट परिसरात व शेजारच्या जुना मोटार स्टँड परिसरात गेली अनेक वर्ष अवैध व्यवसाय सुरू आहेत. या व्यवसायांमध्ये दारू, मटका, ताडी, लॉटरी तसेच अन्य व्यवसायांचाही समावेश आहे. सदर परिसरात व्हिडिओ गेम व्यवसाय सुद्धा मोठ्या प्रमाणावर चालवला जातो. मात्र अवैध व्यवसायांना नेमका आशीर्वाद कोणाचा आहे हे मात्र आतापर्यंत कळालेलं नाही. कारण ज्या परिसरात हे व्यवसाय होतात त्याच परिसरात अनेक वेळा बाहेरून मद्यपान करण्यास आलेल्या लोकांना मारहाण होते असं सुद्धा आसपासचे लोक सांगतात. जर असं असेल तर हाकेच्या अंतरावर असलेलं पोलीस स्टेशन कशासाठी आहे? जर असं असेल तर हाकेच्या अंतरावर असलेलं पोलीस ठाणं कशाला आहे याचा सुद्धा आता विचार करायला हवा असं एका स्थानिकानं नाव न घेण्याच्या अटीवर सांगितलंय. अशा अवैध व्यवसायांवर पोलीस लक्ष ठेवणार कधी व स्थानिकांना न्याय मिळणार कधी व येथील लोक वाईट व्यवसायांमधून मोकळा श्वास घेणार कधी याचं उत्तर मात्र कोणाकडे अजून तरी नाही. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्णावट, राजगुरुनगर.
म्हणलं आता जरा थोडंसं अर्धा तास सांभाळून जा. आणि गणेश फिटरनं आम्ही त्याला वरती हे केलं, पण तो हा बसवलं.
बसवलं.
म्हणलं जरा शांत झोप बाबा, तू उतार उतार
हम्म, हम्म, हम्म. आणि मग ते काय तिथं पडला का?
पडा. मग आम्ही गे- गेलो बाजारात,
हा ठीक आहे ना, त्याचं नाही काय, पण तिथं पडला का?
पडला नाही तो, पडल्याशिवाय तो हे झालं का?
हम्म म्हणजे त्याला
चांगले ते चांगला होता, पण ते जास्त झाल्यामुळे त्याला
पण ते अतिदारू सेवनामुळे झालं ना?
हा आधी तेवढं झालं.
अति पेलेला होता ना,
आधी पिल्यामुळे त्याला सुचतच नव्हतं.
सुधच नव्हती ना.